नमस्कार, योगभास्कर ॲस्ट्रो या ज्योतिषविषयक चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. आज आपण सन दोन हजार चोवीसमध्ये मकर संक्रांत हा सण नेमका कधी आहे, तसेच ही संक्रांत कशाच्या योगावर आलेली आहे, तसेच त्याचे नक्षत्र पर परत्वे जातकांवर शुभाशुभ काय परिणाम होणार आहेत याविषयीची शास्त्रीय माहिती करून घेणार आहोत. एका वर्षामध्ये बारा महिने असतात आणि ज्योतिषशास्त्राची रचना ही बारा राशींवर आधारित आहे. सूर्य हा एका राशीत एक महिन्याच्या कालावधीसाठी वास्तव्यास असतो. त्यानंतर तो आपले राशी परिवर्तन करून पुढील राशीत जातो. सूर्याचे हे संक्रमण प्रत्येक महिन्याला होत असते, परंतु जनमानसात मात्र मकर संक्रमणाविषयीच माहिती असल्याचे दिसून येते. मेदिनीय ज्योतिषाचा विचार करताना सूर्यसंक्रमणाला विशेष असे महत्त्व आहे. या महिन्यामध्ये सूर्य गुरुच्या राशीत म्हणजे धनुराशीत असतो आणि तो आपले राशी परिवर्तन करून जेव्हा मकर राशीत जातो त्याला सूर्याचे मकर संक्रमण असे म्हणतात. हाच दिवस आपण मकर संक्रांत म्हणून साजरा करतो. याची तारीख ही सहसा बदलत नाही. एक दिवस आधी किंवा एक दिवस उशिराने मकर संक्रांत ही येऊ शकते. यावर्षी म्हणजे सन दोन हजार चोवीसला पंधरा जानेवारी रोजी मकर संक्रांत सण साजरा होत आहे, कारण सूर्याचे मकर राशीत संक्रमण हे चौदा जानेवारीला उत्तर रात्री दोन वाजून त्रेचाळीस मिनिटांनी होत आहे. या दिवसापासूनच उत्तरायणाला प्रारंभ होतो, म्हणजे देवतांचा दिवस सुरू होतो. या दिवसापासून दिनमानात वृद्धी होते, म्हणजे दिवस हळूहळू मोठा होत जातो. या वर्षीचा संक्रांतीचा पुण्यकाल हा सोमवार दिनांक पंधरा जानेवारी दोन हजार चोवीसला सूर्योदयापासून सुरू होऊन सूर्यास्तापर्यंत आहे. या दिवशी सहा प्रकारे तिळाचा उपयोग करण्याची पद्धत आहे, जसे की तीळ मिश्रित उदकाने स्नान करणे, तिळाच्या उटण्याने सर्वांगास मर्दन करणे, तिळाचा होम करणे, पितरांप्रित्यर्थ तिलतर्पण करणे, तिळाचे भक्षण करणे आणि तिळाचे दान करणे असे हे सहा प्रकार आहेत. ही संक्रांत विष्टीकरणावर होत आहे. तिचे वाहन घोडा असून उपवाहन सिंह आहे.
तिने काळे वस्त्र परिधान केलेले आहे. हातामध्ये भाला घेतला असून हळदीचा टिळा लावलेला आहे. ती वयाने वृद्ध असून तिने भूषणार्थ सुवर्ण धारण केलेले आहे. वार नाव घोरा तर नक्षत्र नाव महोदरी आहे. ती उत्तरेकडून दक्षिण दिशेकडे जात आहे आणि नैऋत्य दिशेस पाहत आहे. संक्रांतीच्या पर्वकाळामध्ये दात घासणे, कठोर भाषण करणे, वृक्ष किंवा गवत तोडणे, गाई म्हशींची धार काढणे आणि कामविषय सेवन ही कृत्ये करू नयेत. संक्रांतीच्या पर्वकाळामध्ये स्त्रियांनी नवीन भांडे, गाईला घास, अन्नाचे दान, तीळदान, तिळाचे पात्र, गूळ, सुवर्ण, भूमी, गाय, घोडा अथवा वस्त्र यांचे जे जमेल त्याने यथाशक्ती दान करावे. या काळातील दानाच्या पुण्याने पुढील जन्मात त्याच्या अनेक पटीने सूर्यदेव ते आपणास परत देतो अशी धारणा आहे. याप्रमाणे सूर्य संक्रांतीचे फळ आहे. संक्रांतीने ज्या वस्तू धारण केलेल्या आहेत त्या गोष्टी महाग होण्याची शक्यता असते, जसे की सुवर्णात तेजी राहू शकते किंवा पिवळ्या वस्तू महागही होऊ शकतात. आता या संक्रांतीचे नक्षत्र परत्वे फल काय आहे ते पाहूयात. धनिष्ठा, शततारका आणि पूर्वा भाद्र भाद्रपदा जातकांसाठी प्रवासाचे योग येतील, तर उत्तरा भाद्रपदा, रेवती, अश्विनी, भरणी, कृतिका आणि रोहिणी या नक्षत्रावर जन्मलेल्या जातकांसाठी सुखप्राप्तीचे योग आहेत. तर मृग, आर्द्रा आणि पुनर्वसू यांना शरीरपीडा संभवते. तर पुष्य, आश्लेषा, मघा, पूर्वा, उत्तरा आणि हस्त यांना काही ना काही लाभ होण्याची शक्यता आहे. तर चित्रा, स्वाती आणि विशाखा यांच्यासाठी द्रव्यनाशाचे संकेत आहेत. तर अनुराधा, ज्येष्ठा, मूळ, पूर्वाषाढा, उत्तराषाढा आणि श्रवण या नक्षत्रावर जन्मलेल्या जातकांसाठी धनप्राप्तीचे योग आहेत. अशा प्रकारे हे संक्रांतीचे फल सांगितलेले आहे. या दिवशी पतंग उडवण्याची देखील परंपरा आहे. या पाठीमागचा वैज्ञानिक दृष्टिकोन असा आहे की पतंग उडवण्याच्या निमित्ताने घराबाहेर जाऊन अनेक वे वेळ सूर्यकिरणे अंगावर पडून आरोग्यवृद्धी होईल. संक्रांतीच्या सर्वांना शुभेच्छा देऊन आज येथेच थांबत आहे. पुन्हा भेटूया एका नवीन ज्योतिषीय विषयासह. तोपर्यंत नमस्कार.